राज्यात दररोज सुमारे 55 लाख प्रवासी एसटीनं प्रवास करतात. हे नागरिक आर्थिक दुर्बल घटकातील आणि हातावरचं पोट असलेले आहेत. त्यांना एसटीच्या 15% भाडेवाढीचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे एसटीची भाडेवाढ त्वरित मागे घेण्याची मागणी इचलकरंजी शहर काँग्रेसनं केली आहे. या मागणीसाठी आज इचलकरंजीच्या मुख्य बस स्थानकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी भाडेवाढ मागे घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. एसटी महामंडळानं सुचवलेल्या 15% भाडेवाढीला राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. 2021 साली एसटीची भाडेवाढ झाली होती. आता पुन्हा केलेली भाडेवाढ सर्वसामान्यांना परवडणारी नाही. त्यामुळे शासनाचा हा निर्णय म्हणजे सर्वसामान्यांचा खिसा कापण्याचा प्रकार असल्याचा आरोप करत आज इचलकरंजीतील मुख्य बस स्थानकात काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. एसटीची भाडेवाढ त्वरित मागे घेण्याची मागणी करण्यात आली. मागणीचं निवेदन आगार व्यवस्थापकांना देण्यात आलं. आंदोलनात शशांक बावस्कर, प्रमोद खुडे, बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, अजित मिणेकर, रवी वासुदेव, किशोर जोशी, ओमकार अवळकर, दिलीप पाटील, प्रमोद नेजे, सचिन साठे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.